नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 सप्टेंबर सायंकाळचे साधारणतः 5:30 ते 5:45 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री तसेच येणाऱ्या पुढील 2 आठवड्यामध्ये राज्यातील पावसाची काय स्थिती राहील, परतीच्या पावसाचं काय अपडेट आहे त्याचा हा दुसरा भाग. जसं आपण पहिल्या अपडेटमध्ये सांगितलं, पहिल्या भागात सांगितलेलं की यंदासुद्धा मान्सून माघारी फिरायला उशीर होईल आणि तशाच प्रकारे सर्वसाधारण तारखेपेक्षा अजूनही सर्वसाधारण तारीख होऊन गेलेली आहे आणि अजूनही मान्सून माघारी फिरलेला नाही. त्यानंतर आपण पहिल्यांदा सांगितलं की 25 सप्टेंबरच्या आसपास मान्सून परतीसाठी वातावरण पोषक बनतंय. तर हवामान विभागाने हे आत्ता सांगितलेलं आहे की राजस्थानच्या पश्चिम भाग आणि कच्छच्या काही भागांमधून 23 तारखेच्या आसपास म्हणजे उद्या मान्सून माघारी फिरण्यासाठी वातावरण अनुकूल बनते. कारण एक हवेची उलटी चक्राकार स्थिती पाहायला मिळते, पण ही उलटी चक्राकार स्थिती खूप वेळ राहणार नाही आहे, कारण बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे निर्माण झालेत, त्याचं उद्या कमी दाबाचं क्षेत्र बनेल आणि ते जसं मध्य भारताकडे महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेशच्या दिशेने जेव्हा सरकेल तेव्हा त्याच्या प्रभावाने पुन्हा एकदा बाष्पाचा जो नवीन पुरवठा बंगालच्या उपसागरातून होईल आणि मान्सूनचा जो काही परतीचा प्रवास सुरू झालेला असेल, राजस्थानमधून मान्सून माघार गेलेलाच असेल म्हणजे परतीचा पाऊस सुरू झाला आहेच, पण तिथून पुढे त्याला माघार घ्यायला अजून उशीर लागण्याची शक्यता आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की काल सकाळ 8:30 ते आज सकाळच्या 8:30 या दरम्यान दक्षिण मध्य महाराष्ट्रात हलका मध्यम, दक्षिण मराठवाड्यात मध्यम ते जोरदार, विदर्भातील भागांमध्ये मध्यम किंवा हलका असा प्रकारचा पाऊस पाहायला मिळाला. कोकणात काही ठिकाणी हलका मध्यम, उत्तर महाराष्ट्रात एक दुसऱ्या ठिकाणी हलका असा पाऊस किंवा हलका मध्यम पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि सध्याची स्थिती पाहिली, जसं आपण सांगितलं की बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे आहेत, कमी दाब बनेल आणि हा जो काही कमी दाबाचं क्षेत्र असेल हे अशाच प्रकारे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत महाराष्ट्राच्या आसपासून जाण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भाकडून जाऊ शकते मध्य प्रदेशच्या आसपास किंवा उत्तरेतील भागातून महाराष्ट्राच्या जाण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. पण जेव्हा हे कमी दाब बनेल तेव्हाच त्याच्याबाबतचा अचूक मार्ग सांगता येईल. पण तुर्तास याचा प्रभाव आपल्याला या आठवड्यात राज्यात पाहायला मिळणार आहे. याबद्दल आपण 2 दिवसापूर्वी सांगितलेलं की पुढील 2 आठवडे राज्यात जो काय पाऊस असेल तो नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळणार आहे. पाऊस हा सक्रिय झालेला पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिलं तर साधारणतः सायंकाळच्या 5 वाजायच्या आसपास सांगली, सोलापूर, नगरचे पूर्व भाग, त्यानंतर इकडे बीडच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि दुपारपासूनच बीडमधील बऱ्याच ठिकाणी गडगडाट आणि जोरदार पावसाच्या सरीसुद्धा झालेत. तसेच इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. नाशिक, धुळेचा भाग किंवा पुणे, सातारच्या भागांमध्ये थोडे थोड्या भागांसाठी पाऊस येईल अशा प्रकारचे छोटेसे ढग आहेत.
इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत आणि एकूणच ढगांची वाटचाल आहे ती दक्षिण दक्षिण पश्चिम दिशेने हे ढग पुढे सरकत आहेत. त्यावरून आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस, धुळ्यात एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस, त्यानंतर नगरमध्ये पूर्वेकडील बऱ्याच भागांमध्ये हलका मध्यम पाऊस, त्यानंतर पुण्याच्या पूर्व भागांमध्ये हलका मध्यम, सातारा पूर्व भाग मध्यम पावसाची शक्यता, सांगलीतील बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते जोरदार, खास करून पूर्वेकडे, सोलापूरच्याही पश्चिम भागात, उत्तर भागात आज रात्री जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. कोल्हापूरमध्ये क्वचित हलका पाऊस, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत किंवा रायगडच्या काही भागांमध्ये हलका मध्यम, ठाण्याच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये थोडासा हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. आणि मग हे विदर्भात अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरच्या तुरळक भागांमध्ये तसेच नांदेड, लातूर, परभणी, हिंगोलीमध्ये सुद्धा रात्री उशिरा एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. यानंतर जर या आठवड्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या सोमवार राज्यात पावसाचा जोर बऱ्यापैकी भागांमध्ये टिकून राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. सोबतच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा काय भाग असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार सरी राहतील, पण व्याप्ती थोडीशी कमी राहील. ठाणे, पालघर, रायगडच्या पूर्व भागांमध्ये थोडाफार गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळेल, मात्र किनारपट्टीला विशेष मोठ्या पावसाची शक्यता उद्या सोमवारसाठी नाही. सोमवारनंतर मंगळवारसाठी जर अंदाज पाहिला जवळपास हाच अंदाज आहे, थोडासा उत्तरेकडे पाऊस सरकेल. नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. राहिलेले भाग आहेत भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचे दक्षिणेकडील भाग, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीचे भाग असतील. या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यातल्या रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही मंगळवारसाठी पाहायला मिळते. मंगळवारनंतर बुधवारसाठीचा अंदाज पाहिला तर पावसाची तीव्रता अजून थोडीशी उत्तरेकडे जाताना दिसते. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सातारा, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीडच्या काही भागांमध्ये मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस राहील आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी, मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, पण इतर ठिकाणची व्याप्ती ही थोडीशी लाल रंगाच्या भागापेक्षा कमी राहील. बुधवारनंतर गुरुवारीसुद्धा जो काही पाऊस असेल तो उत्तर महाराष्ट्राकडे सरकलेला पाहायला मिळू शकतो. पण हा जो काही अंदाज असेल गुरुवारपासून पुढे कमी दाबाचं क्षेत्र नक्की कुठे जाते त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे या अंदाजामध्ये गुरुवारच्या पुढच्या अंदाजामध्ये बदल होणे अपेक्षित आहेत. ते बदल तुम्हाला दररोजच्या अपडेट्समध्ये कळवण्यात येतीलच. आणि दररोजचे अपडेट्स जर पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. गुरुवारी आपल्याला धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगावच्या भागांमध्ये जोरदार पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. शेजारचा बुलढाणा, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नगर, पुणे आणि उत्तरेकडील कोकणाच्या भागांमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये विखुरलेला गडगडाटी पाऊस हा गुरुवारसाठी पाहायला मिळेल. गुरुवारनंतर शुक्रवारचा जर अंदाज पाहिला तर शुक्रवार आणि शनिवार किंवा रविवारपर्यंत सुद्धा नंदुरबार, धुळ्याच्या आसपासच थोडासा पावसाचा जोर टिकून राहील. राज्याच्या इतर ठिकाणी किंवा उत्तर महाराष्ट्रातील थोड्याशा भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस टिकून राहील शुक्रवार, शनिवार, रविवारपर्यंत. आणि राहिलेल्या इतर ठिकाणी क्वचितच कुठेतरी गडगडाट आणि पाऊस राहील. असं नाही की पूर्ण वातावरण कोरडं राहील. काही काही भागांमध्ये हा जो काही स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन या आठवड्यात पाऊस गुरुवारच्या पुढे सुद्धा पाहायला मिळेल, पण व्याप्ती थोडीशी गुरुवारच्या नंतर कमी होऊ शकते. हा एकंदरीत आपला अंदाज झाला. संपूर्ण आठवड्याभरात जर पाहिलं तर राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये सरासरीहून जास्त पावसाचा अंदाज आहे. यानंतर IITM Pune या संस्थेचा जर अंदाज पाहिला तर यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग असेल किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्रातील बराचसा भाग असेल या ठिकाणी चांगला पाऊस दाखवतोय. कोकणातही चांगला पाऊस दाखवतो आहे. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये या मॉडेलनुसार 22 ते 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. यानंतर दुसऱ्या आठवड्यात जर पाहिलं तर 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर या कालावधीत जर पाहिलं तर विदर्भात चांगला पाऊस, कोकणात चांगला पाऊस, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातही बऱ्यापैकी पाऊस राहील. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर सर्वच विभागांत, मग विदर्भात, कोकणात, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा सर्वच विभागात, सर्वच जिल्ह्यामध्ये सध्या तरी IITMच्या या मॉडेलनुसार सरासरीहून जास्त पावसाची शक्यता दिसते. यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, ते पुढच्या आठवड्यात रविवारी जेव्हा अपडेट होईल मॉडेल तेव्हा कळेल. तसेच गुरुवारी हवामान विभागाचं सुद्धा मॉडेल अपडेट्स होत असतं, तर ते सुद्धा जेव्हा अपडेट येईल तेव्हा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.